नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला मिरचीची एक चटपटीत रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, पटकन तयार करून होते आणि कमी साहित्यामध्ये तयार करून होते आणि ही मिरची तुम्ही एक महिना स्टोअर करून ठेवू शकता. तर ही मिरची फ्राय कशी तयार करायची त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मिरची फ्राय तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो मिरच्या घेतल्या. ही अशी एकदम हिरवी मी मिरची घेतली आहे आणि ही मिरची खूप तिखट असते आणि त्याच्यासोबतच मी अशी सुद्धा मिरची घेतली आहे. थोड्या दोन्ही मिक्स अशा मी मिरच्या याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे जी अवेलेबल मिरची असेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि या रेसिपीमध्ये थोडीशी तिखट जर मिरची असेल तर रेसिपी एकदम चटपटीत होते. तर आता हे बघा, ह्या मिरचीचं मी असं देठ काढले. तुम्ही ही रेसिपी करताना असं देठ काढलेली मिरचीसुद्धा घेऊ शकता, पण ह्या रेसिपीमध्ये मी अशीच पूर्ण मिरची वापरणार आहे, मी देठ काढणार नाही आहे. तर आता ह्या मिरचीला स्लिट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने असे मिरचीचे दोन काप करायचे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही दोन काप करून घेऊ शकता, म्हणजे अशी पूर्ण मिरची दोन वेगवेगळे तुकडे करून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने अशा मिरच्या स्लिट करून घ्यायच्या. आणि जर तुम्ही असं मिरची फ्राय तयार करत असाल तर ह्या मिरची फ्रायसाठी एकदम ताज्या अशा मिरच्या घ्यायच्या. जर तुम्ही ताज्या मिरच्या वापरल्या तर तुमच्या मिरच्या एक महिना चांगल्या टिकतात. आणि ह्या मिरच्या मी ज्यावेळेस घेतल्यास त्यावेळेस त्या स्वच्छ धुवून आणि स्वच्छ पुसून मी घेतलेल्या आहेत. कापत असताना थोडं सावकाश, म्हणजे हाताला लागणार नाही. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी सर्व मिरच्या अशा स्लिट करून घेतल्या, कापून घेतल्या. तर आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. ह्याच्यामध्ये मी आता तेल टाकले. एक साधारण 3 ते 4 मोठे चमचे मी ह्याच्यामध्ये तेल टाकले. आपण मिरची फ्राय करतोय तर त्याच्यासाठी थोडं जास्त तेल लागतं. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये ह्या सगळ्या मिरच्या टाकायच्या. ह्या सर्व मिरच्या आता मीडियम फ्लेमवरती चांगल्या परतून घ्यायच्या. तुम्हाला जर हवा असेल किंवा जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मोठ्या गॅसवर सुद्धा ह्या मिरच्या अशा फ्राय करून घेऊ शकता. फक्त त्या फ्राय करत असताना तुम्हाला सारखं हलवत राहावं लागतं. पण जर तुम्ही अशा मीडियम गॅसवर केला तर मिरच्या व्यवस्थित चांगल्या परतून घेतल्या जातील. आणि हे बघा, आता मिरचीला असे स्पॉट यायला तयार झालेत. आता ही मिरची अशीच आता 5 मिनिट आपल्याला तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे.
तर आता अशा मिरच्या फ्राय होत असताना ह्याच्यावरती असं झाकण ठेवायचं, कारण की झाकण ठेवल्यामुळे मिरची अशी चांगली आतून शिजल्या जाते, म्हणजे सॉफ्ट पण होते आणि मिरची अशी अंगावर उडत पण नाही. म्हणजे मिरचीच्या बिया अंगावर उडतात किंवा थोडंसं तेल अंगावर उडतं, तर ते सुद्धा असं अंगावर उडत नाही. तर हे बघा, मिरचीला असे छान स्पॉट आलेत, आपली मिरची छान अशी फ्राय झाली आहे. एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते. तर आता ही बघा, ही आपली आता मिरची तयार आहे. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकलंय, पाव चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पूड आणि 1 चमचा मी याच्यामध्ये आमचूर पावडर टाकले. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये 1 लिंबू पिळून टाकू शकता, किंवा आणखीन जर तुम्हाला थोडं चटपटीत हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसालासुद्धा टाकू शकता. आता हे मसाले चांगले परतून झाल्यानंतर याच्यावरती चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं. जर तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला वापरत असाल तर मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण की चाट मसाल्यामध्ये पण मीठ असतं. तर हे बघा, याच्यामध्ये सगळे असे मसाले टाकल्यानंतरच मिरचीला अगदी सुरेख कलर आलाय. आता परत याच्यावर झाकण ठेवायचे आणि 2 मिनिट चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला ही मिरची जर जास्त दिवस टिकवायची असेल तर हे अशा पद्धतीने मिरचीला फ्राय करणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्याची शेल्फ लाईफ वाढते. आणि याच्यामध्ये आपण कुठेच पाणी वापरलेलं नाही आहे, फक्त तेलामध्ये आपण ही मिरची करतोय, त्याच्यामुळे ही मिरची जास्त दिवस टिकते सुद्धा. तर आता तुम्ही बघू शकता की अगदी सुरेख असा मिरचीला कलर आलाय. आणि हे बघा, आपली मिरची आता तयार आहे. हे आपलं मिरची फ्राय तयार आहे. आणि तुम्ही या स्टेपवरती याच्यामध्ये थोडं लिंबूसुद्धा पिळू शकता. अशी मिरची खायला एकदम मस्त टेस्टी आणि अप्रतिम लागते. मस्त अशी झणझणीत मिरची तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही जेवताना कोणत्याही पदार्थासोबत ही मिरची तोंडी लावू शकता. म्हणजे जर तुम्ही वडापाव खात असाल, समोसा खात असाल तर त्याच्यासोबतसुद्धा तुम्ही ही मिरची तोंडी लावू शकता. तर आजची तुम्हाला माझी चमचमीत झणझणीत मिरची फ्राय कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.